विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवर. आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात कशा संदर्भातली आहे तर नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये एक स्टाफ नर्स महिला पुरुष याची एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तब्बल 44 जागा असणारी ही जाहिरात व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ही जाहिरात कशा स्वरूपाची आहे, अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे आणि निवड प्रक्रिया कशा पद्धतीची असेल. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे. माहिती तुमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आवडली असेल तर लाईक करायचे, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना या पदभरतीचा लाभ करून घेता येईल. पहा काय आहे बातमी, आपण जाणून घेऊयात. नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025, पदाचं नाव आहे स्टाफ नर्स, ज्यामध्ये महिला व पुरुष या दोन्ही साठी जागा आहे. एकूण रिक्त पदे आहेत 44. नोकरीचं ठिकाण असणारे नवी मुंबई. वेतन किंवा मानधन असणारे दरमहा 20,000 पर्यंत, बरोबर. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन पद्धतीने केला जाईल. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख असेल साधारणतः आजच्या तारखेपासून 15 ऑक्टोबर 2025 पासून. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 4 नोव्हेंबर 2025. म्हणजे या काळामध्ये तुम्ही अर्ज करायला भरपूर सारा अवधी तुमच्याकडे उपलब्ध आहे. आणि अर्ज करण्यासाठी जो पत्ता दिलेला आहे तो नोट डाऊन करून घ्या. वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, NMMC मुख्यालय, प्लॉट क्रमांक 1, यामध्ये किले गावठाण जवळ CBD Belapur, Navi Mumbai. आता साधारणतः त्यामध्ये कोणकोणत्या कशा जागा आहेत ते आपण डिस्ट्रीब्यूट केलेल्या दिसत आहेत आपल्याला. स्टाफ नर्स फिमेल 41 जागा आहेत आणि स्टाफ नर्स मेल 3 जागा आहेत. साधारणतः 44 वॅकन्सी आहेत. वेबसाईट नोट डाऊन करून घ्या, www.nmmc.government.in. Offline पद्धतीने आणि नवी मुंबई या ठिकाणी जॉब लोकेशन असणारे आणि शेवटची तारीख आहे 4 नोव्हेंबर. आता यामध्ये आपल्याला गोष्टी समजून घ्यायच्या. शैक्षणिक अर्हता कोणती असणार आहे? 12th pass and general nursing and midwife diploma or BSc nursing. Okay, तुम्हाला स्टाफ नर्सिंगच्या आवश्यक असणारी अर्हता माहिती आहे सर्वांना. Maharashtra nursing council registration in mandatory. Age limited अत्यंत महत्वाचा पॉइंट आहे हा. Age limited maximum 38 years, 38 वर्ष आहे अनरिझर्व कॅटेगरीसाठी आणि मॅक्झिमम 43 इयर्स, 43 वय आहे रिझर्व कॅटेगरी. सॅलरी सांगितली अगोदर 20,000 per month. Address send application मी मागे तुम्हाला सांगितलं आहे तोच आहे, अगदी तुम्ही नोट डाऊन करू शकता. आता प्रत्यक्षात जी जाहिरात PDF through publish झालेली आहे ती बघून घेऊयात, काय दिलेली आहे माहिती त्याच्यामध्ये की जी डिटेलमध्ये आपल्याला समजून घेता येईल.
पहा, नवी मुंबई महानगरपालिका एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान यांच्या अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 15व्या वित्त आयोगाअंतर्गत शहरी आरोग्यवर्धिनी केंद्राकरिता रिक्त पदांची भरती प्रक्रिया खाली तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपण एक एक गोष्ट त्यातली समजून घेऊयात. स्टाफ नर्स, त्याचं क्वालिफिकेशन मी मागेच सांगितलं, 12वी उत्तीर्ण, जनरल नर्सिंग आणि मिडवाईफ डिप्लोमा आणि BSc nursing, Maharashtra nursing council बंधनकारक. अराखीव प्रवर्गासाठी 38 आणि राखीव प्रवर्गासाठी 43. ओके, यामध्ये 20,000 मानधन असणारे ते वयोमर्यादा संदर्भात सांगितलं. आता प्रवर्ग तुम्हाला कोणकोणते सांगितलं आहे ते बघा. अजासाठी 6, अज 3, विजा 1, भज 1, भज 2 अशा पद्धतीने त्यांचं आरक्षण निहाय डिस्ट्रीब्युशन दिसतंय आपल्याला. अराखीवसाठी 8, एकूण 41 ह्या फिमेल म्हणजे स्टाफ नर्सेस 3 आणि पुरुषसाठी असणारे 3, त्यामध्ये इतर मागासवर्ग 1, सहाशे माप्र 1 आणि अराखीव 1. म्हणजे ह्या संपूर्णमध्ये तुम्हाला प्रवर्ग, मासिक वेतन असेल, वयोमर्यादा, अर्हता, पदनाम या दिलेल्या आहेत. मग बाकी तुम्हाला अर्ज करण्यासाठी ती वेबसाईट मी अगोदरच तुम्हाला नमूद केलेली आहे, nmmc.government.in याच्यावरती, बरोबर. आता यामध्ये काय काय प्रोसेस करायची आहे, अर्ज करण्याकरता अनुषंगाने सूचना काही दिलेल्या आहेत, थोडक्यात बघून घेऊयात. उपरोक्त पदे ही कंत्राटी स्वरूपाची असून नियुक्ती 6 महिन्याच्या कालावधी करता असेल. 2, सर्व उमेदवारांना जाहिरातीमध्ये नमूद अर्जामध्ये अर्ज विहित कालावधीत भरणे आवश्यक आहे. पुढं त्या संपूर्ण अटी आणि शर्ती दिल्या आहेत. वयोमर्यादाचा कॉलम तुम्हाला अगोदरच सांगितला आहे. 25 एप्रिल 2016च्या शासन निर्णयानुसार अर्ज करण्याची शेवटची कधी तारीख पकडले, शेवटच्या दिनांकास कमाल मर्यादा पकडण्यात येईल. अर्ज भरण्याच्या काही सूचना दिलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही संपूर्ण सूचना वाचू शकता. तुम्ही PDF download करून घ्या, सगळ्या सूचना त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. उमेदवारांनी म्हणजे कोणकोणती डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर त्याच्याकडे असणारं गॅझेटेड डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, या सगळ्या गोष्टी तिथं दिलेल्या आहेत. तुम्हाला त्या सगळ्या तुम्हाला माहिती तुम्ही PDF through download करून घ्या, सगळ्या वाचून घ्या माहिती. आता आपल्या दृष्टीने शैक्षणिक अर्हता तर तुम्हाला मी अगोदरच सांगितली आहे कोणकोणत्या गोष्टी. अनुभवाच्या बाबतीमध्ये शैक्षणिक अर्हता आवश्यक, अतिरिक्त शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर शासकीय, निमशासकीय व खाजगी अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. त्यानुसार शैक्षणिक अर्हता धारण करण्यापूर्वी अनुभवाची नोंद करण्यात येऊ नये, बरोबर. ते सुद्धा गोष्टी नमूद केलेल्या आहेत. संगणक MSc ITचं असेल तर तुम्हाला आणखीन उपयुक्त ठरेल, कारण प्राधान्य त्यासाठी राहील. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्रासंदर्भामध्ये माहिती दिलेली आहे, उमेदवाराच्या फोटो संदर्भामधली माहिती आहे, निवड प्रक्रिया कशी होणार आहे, स्टाफ नर्स पदाकरता गुणांकन पद्धतीनुसार उमेदवारांची निवड केली जाईल, अगदी महत्त्वपूर्ण आहे. बाकी सर्व सूचना त्याच्यात आहेत. अर्ज करण्याची पद्धती, अर्ज करण्याचा पत्ता असेल, सगळ्या प्रोसेस दिलेल्या आहेत, आवश्यक डॉक्युमेंट असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी तुम्ही अर्ज केला असेल, त्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी अंदाज आला असेल ही प्रोसेस कशा पद्धतीने असते. आणि त्याच्यासोबत जी काही फॉर्म आहे अर्जाचा, 15 वित्त आयोगानुसार या अर्ज करण्याचा जो नमुना दिलेला आहे तो नमुना सुद्धा आपल्याला त्या PDF मध्येच मिळेल. तो तुम्ही डाउनलोड केल्यानंतर त्याचं प्रिंटआउट काढून घ्या, तुम्हाला तो फिलअप करण्यासाठी आवश्यक पडेल. बाकी सगळे आहेत याच फाईलमध्ये. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र ते सुद्धा नमूद केलेलं आहे तिथंच सगळ्या बारकाईने. त्यानंतर फौजदारी गुन्हा दाखल नसलेल्याचं सुद्धा प्रमाणपत्र, सगळ्या डिटेल एकाच PDF मध्ये आहेत. फाईल तुम्ही डाउनलोड करून घ्या, 100% तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती आहे. मोठी जाहिरात आहे. नवी मुंबई या ठिकाणी स्टाफ नर्सेसमध्ये काम करण्याचं एक सुवर्ण संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं तुमचं काम आहे. अनेक विद्यार्थी आहेत यासाठी पात्र होणार आहेत. आनंदाची बातमी आहे तेवढंच आता फॉर्म फिलअपसाठी तुम्हाला अवधी आहे, वेळेत पूर्ण फॉर्म भरून घ्या. सर्व डिटेल्स मी तुम्हाला सांगितले आहे, डॉक्युमेंट संदर्भात असेल, अर्हते संदर्भात असतील किंवा आरक्षण आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर थांबतोय, इथं रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.